दोन चार अजून आठ दिवसात पाकिस्तान चालू होण्याची दाट शक्यता आहे, त्याच्यामुळे मार्केट वाढण्याची, कारण की दोन तीन दिवसात मग नरेंद्र मोदी जाऊ राहिले बॉर्डरवर.
हा ना, मार्केट वाढायची शक्यता आहे बघ. हां, बरं आहे, चांगलं. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निकडे आपल्या फार्मासिटी या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख तीन सप्टेंबर दोन हजार चोवीस, वार मंगळवार आणि दुपारचे तीन वाजले. आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये आजचा टोमॅटो बाजारभाव बघण्यासाठी. आणि जवळपास आवकेचा विचार करता आवक पण मापातच आहे मित्रांनो, दररोजचीच आवक आहे, दोन लाईन इतकीच आवक आहे फक्त. जाऊन बघू मंडीमध्ये आजची सरासरी काय लेवल चालू आहे. आणि ही जी मार्केट आहे जी वीस किलोसाठी असते मित्रांनो, पिंपळगाव बसवंत टोमॅटो मार्केट. आणि चॅनलवरती जर नवीन असेल मित्रांनो तर चॅनलला एकदा सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. काय चालू शेट आज काय का
पहिला दिवस बोनीचा.
दोन्हीचा दिवस आहे, पाहिलं मी चौदा जाळ्या पाहिलं, पहिलंच पुढे.
हा, मग तेच पटकन जा बिनधास्त.
काय हो दिलं? चारशे एक. शेटजी काय आजची मंडी काय फुटली?
हे का तुम्ही युट्यूबवर आपलं आहे का?
चारशे एक रुपये दिला, चारशे
हां,
हाच राहला
एक रुपया गुवाहाटी माल दिला.
गुवाहाटी का? खाली होईल ना पण?
हो, खाली.
खाली वाल पाहिजे. मेन व्यापाऱ्याने हे सांगा, तिकडे पक्की पावती दिली का त्याच हिशोबाने खाली पाहिजे, नाही तर मग
बरोबर आहे.
हो,
काय तिकडे जाऊन वाद घाली त्या, मग पन्नास कमी कर, मग वीस कमी कर.
सांगा काहीतरी काय आहे, नाही तर मग.
नाही नाही, पक्की पावती दिली. दहा वीसचं इकडे तिकडे होतं, शेतकऱ्यांनी बी मान्य करावा. दहा वीसचं इकडे प्रत्येक गाळ्यावर होतं, पण मग माल खाली करायचा नाही.
नाही पण हे चौदा पहिल्या पहिल्या दिवस म्हणा चौदा कॅटमध्ये का लागले इकडे तिकडे करतो बा.
बरं
पहिल्या दिवस या माणसाचं खाली होऊन जाईल.
घे ना, घे ना.
जा जा लवकर.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल. कुठला माल आहे काका?
लोकल बोल दिला शंभर
उंबरखेडचा. नवीन चालू झाला का?
ठीक ठीक लगा. अभी एक बोलो.
काय लावायला पाहिजे
नमस्कार
काय लगाव लगाव.
तुम्ही सांगा ना एक शब्द आता, बोला ना.
कलर मध्ये घेऊ.
खेळ पलटी पलटीचं ठीक आहे.
लोकल काम आहे आपलं.
मित्रांनो, आता सरासरी मंडी आहे, मंडीतील गर्दी आणि मालाला उठाव पण चांगला आहे. जवळपास चारशे रुपयेपर्यंत बघितलं आपण, दोन तीन गाड्या तर मागितले. बघू अजून.
किरण निखाडे का
हां, कुठला आहे माल?
दररोज बघतो. धारणगाव निफाड.
धारणगाव. काय भाव मागितला आज?
आता साडेतीनशे चारशे रुपये,
साडेतीनशे चारशे. काय अपेक्षा किती जायला पाहिजे आज?
चार साडेचारशे रुपये
चारशे साडेचारशे. कशा आहे प्लॉटच्या परिस्थिती कशी आहे सध्या?
प्लॉटची परिस्थिती आता आता बस स्टँड आहे पंधरा दिवस नाही झाला तर.
जास्तीत जास्त पंधरा दिवस.
हा, जास्तीत जास्त पंधरा दिवस, नंतर काहीच नाही.
नंतरचे प्लॉट आहे का आपल्याकडे?
आज आम्ही लावलाय पण मग आमचा एकच आहे एवढ्या गावा मिळून.
नाही. हा ना, ठीक आहे, चालेल चालेल.
हो.
व्हरायटी कोणती आपली? अरे माने ना?
अरे मान
वीस अठ्ठेचाळीस. कुठे काय भाव मागितली ती?
हे काय वरती ती अजून थोड्या जाळ्या आहे ना, त्या तेरा जाळ्या आहे असं.
हां हां.
मग आज पहिला पहिला तोड काय
काय डिमांडी डिमांडीच्या पेक्षा जास्त आहे का? अरे मानपेक्षा डिमांड जास्त आहे का तिला?
त्याला डिमांड जास्त. हिवर गावाला तीच काल पाचशे रुपये होती.
हा का,
हा, एक्सपोर्ट नाही काही नाही लोकांनाच.
ठीक आहे, चालेल.
तिथं नेल त्या काही जाळ्या ना.
हां ठीक आहे, धन्यवाद.
काय हो मागितलं आज?
चारशे एकसष्ट, चारशे एकतीस, चारशे.
गुवाहाटी का? काय अपेक्षा किती जायला पाहिजे आज?
गाळ्यावर गेल्यावर पाचशे एक तरी लागेल पाहिजे.
जायपर्यंत पाचशे एक लागेल पाहिजे.
गाळ्यावर गेल्यावर लागलं पाहिजे. इथं किती लागलं तर उपयोग नाही. गाळ्यावर गेल्यावर पाचशे एक तरी लागलं.
बरोबर. कुठला माल आहे आपला?
ओझर, ओझर मी.
किती कुठं आहे साधारण?
तिसरा
तिसरा आहे. किती दिवस चालेल अजून प्लॉट? कसे कंडिशन कशी प्लॉट?
चांगलं अजून काय अडचण नाही.
नाही ना, पत्ती खराब व्हायला लागली भाऊ.
पावसाने पत्ती खराब झाली.
ठीक आहे, चालेल. काय हो मागितलं भाऊ आज?
साडेतीन, पावणे चार.
पावणे चार. कुठला माल आहे?
करंजगावचा.
करंजगाव. काय अपेक्षा किती जायला पाहिजे?
चार साडेचार तरी तिकडं लागलं पाहिजे.
तिथे जाऊन खाली झालं पाहिजे.
हा, इथून काही लावून दिलं उपयोग नाही.
ठीक आहे. किती कुठं आहे
दुसराच पुढे
प्लॉट? कसे
गोठा म्हणजे आमच्या गावात झाली खराब, पण आपलं चांगलं.
अजून चांगलं आहे भाऊ. स्कॉर्चिंग येऊ राहिले भाऊ.
हे जो माल आहे ना, हे पाणी याच्यामुळं आहे ना तिकडे कमी होतं.
हा
त्याच्यावर थोडं आहे ना काढून घेतलं ना, मग टेन्शन राहत नाही.
बरोबर. शॉर्टिंग चांगली करा बरं.
शॉर्टिंग चांगली करा व्यवस्थित. बांगलामध्ये गुवाहाटी माल खाली आहे, मोठा माल आहे चांगला.
ठीक आहे, चालेल.
काय आणले?
व्हरायटी कोणती भाऊ?
सहा व्हरायटी.
हे शाहू आहे ना.
काय हो चालू आहे सेट आज शाहूला?
आज शाहू साडेतीनशे चारशे, साडेतीनशे ते चारशे,
साडेतीनशे चारशे. कुठला माल आहे?
बरवीर.
कसं आहे प्लॉटचे कंडिशन कसे आहे अजून?
आणि जोरात आहे.
चांगले आहे. नंतर आहे का प्लॉट?
नंतर नाही, पण आता चालू रुटीनला अजून महिनाभर चालेल बा.
महिनाभर म्हणजे सप्टेंबर पुरा चालेल भाऊ.
हो.
ठीक. काय भाव मागितले आता?
चारशे एक्कावन्न मागितला ना.
मी साडेतीन
आर आर्यमान का?
अरे वा.
आणि मीडियम
शाहू शाहू आहे, शाहू
साडेतीनशे मीडियम माल आहे.
शाहू. ठीक ठीक आहे सर.
मीडियम शाहू आहे ते. काय लावले?
साडेतीनशे रुपया.
साडेतीनशे रुपये लावले शाहू.
साडेतीनशे ना, चारशे एक्कावन्न की पर्ची दी आहे.
चारशे अकाउंट दिली का?
हा, शाहूची.
खाली होईल का पण त्या भावात?
होते दहा वीस कमी होतेच तिथे गेल्यावर.
दहा वीस तीस इकडे तिकडे.
हा, अरे मान चारशे एकाहत्तर रुपये देईल.
नाही म्हणा, मीडियम मीडियम माल आहे.
पावती दिले का?
हां ठीक आहे, चालेल चालेल.
हा, मग पावती पावती ठीक आहे, चारशे एक्कावन्न रुपये.
किती कॅरेट? कशाची ती? एक्सपोर्टची ती.
हा, अरे मानची नाही, लोकल आहे काय, खाली लोकल लिहिलं ना.
लोकल बरोबर.
मग
हां
म्हणा तुम्ही.
कुठला माल आहे काका?
म्हातारेवाडी.
मात्रेवाडी. काय भाव मागितले आज?
चारशे तीस मानतो.
चारशे तीस. काय अपेक्षा किती जायला पाहिजे?
चारशे एकाहत्तर एक्क्याऐंशी गेला पाहिजे.
ठीक, चालेल.
काय झालं?
कुठला आहे माल भाऊ असं?
हा हा काय म्हटले मग शेतकरी?
शेतकरी म्हणे जायला पाहिजे चारशे एक्क्याऐंशी पर्यंत जायला पाहिजे.
यायला पाहिजे.
काय चालू आहे मंडी, काय चालू आहे आज?
चारशे एक्क्याऐंशी आता चालू आहे. चारशे एकवीस, एकतीस, एक्कावन्न चांगले माल माल पाहून.
हां हां
तर बाजार मार्केट समोर जी परिस्थिती त्यानुसार चढ उतार येणारच आहे, दहा वीस रुपये, पन्नास रुपये.
हां बरोबर. बांगला चालू आहे ना आज?
दहा वीस खाली होऊन राहिला.
बांगलावाल्यांचं नाही अजून काही, बांगला नाही, एक्सपोर्ट चालू आहे.
एक्सपोर्ट चालू साडेचारशे रुपये एक्सपोर्ट
साडेचार चालू आहे.
हा,
चालू.
ठीक आहे, चालेल चालेल.
बाकी मग लोकलवाले तीन साडेतीनशे, पावणे चारशे लोकलवाले.
लोकल. ठीक.
गुवाहाटीवाले तेच साडेचारशेच्या आसपास.
कुठला माल आहे भाऊ?
पिंपळाचा.
काय भाव मागितला आज?
तो चारशे रुपये.
चारशे रुपये. काय अपेक्षा, किती जायला पाहिजे आज?
आमची पाचशे साडेचारशे.
खाली व्हायला पाहिजे बघ.
खाली व्हायचा साडेचारशे.
साडेचारशे रुपये. किती म्हणजे माल अजून किती दिवस चालेल आपला?
माल दीड महिना.
दीड महिना अजून.
सुरुवात आहे.
प्लॉट आहे का नंतरचे?
नाही, कमीच आहे, म्हणजे खराब आहे.
प्लॉट कमी आहे का?
प्लॉट आहे पण खराब झाली.
नवले शेट, काय चालू आहे आजची परिस्थिती, काय आहे मंडीची? साडेतीनशे आणि साडेचारशे कोणतं चालू आहे?
हा, लोकल. हा, गुवाहाटीवाले चालू साडेचारशे.
गुवाहाटी का? ठीक. घेतला का आपण? घेतला का नाही?
नाही, अजून घ्यायचं.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता सध्याची मंडी परिस्थिती. जवळपास उठाव चांगला आहे मालाला. आज चारशेच्या वरती जात आहे चांगले सुपर माल चांगली चालू आहे आणि साडेतीनशे पासून तर साडेचारशे रुपयापर्यंत सध्याची मंडी आपल्याला दिसते मार्केटमध्ये. सुपर क्वालिटी मालाला चांगला रेट आहे. कुठला आहे भाऊ माल?
अकराळे.
कोणतं?
अकराळे, अकराळे.
काय भाव मागितलं?
मागितलं तीनशे एकाहत्तर.
तीनशे एकाहत्तर रुपये. काय अपेक्षा, किती जायला पाहिजे?
साडेचारशे, चारशे.
ठीक, चला बोला, काय चालू आहे शेट आजची मंडी काय?
चारशे सव्वा चारशे.
एक ए बी चारशे सव्वा चारशे. सुपर का?
सुपर.
ठीक आहे. वाढेल का नाही आज काही संध्याकाळपर्यंत? पाचशे द्या करून, म्हणजे शेतकऱ्यांना थोडं बरं वाटेल. हां, बांगला चालू आहे का?
बंगला चालू पाचशे.
ठीक आहे, चालेल, चला. काय चालू आहे शेट आज मंडी काय?
साडेचारशे ते पाचशे रुपये.
पाचशे रुपयापर्यंत चालू आहे का? आपण कोणता लोकल घेता का एक्सपोर्ट?
नाही, एक्सपोर्ट एक्सपोर्ट बांगलादेश.
बांगलादेश. काय वाटतं पुढे येणार आहे काळात?
येणार कारण दोन चार अजून आठ दिवसात पाकिस्तान चालू होण्याची दाट शक्यता आहे, त्याच्यामुळे मार्केट वाढण्याची शक्यता, कारण की दोन तीन दिवसात मग नरेंद्र मोदी जाऊ राहिला बॉर्डरवर.
हा ना, मार्केट वाढायची शक्यता आहे बघ. हां, बरं आहे, चांगलं होईल शेतकऱ्यांसाठी, सगळ्यासाठी चांगलं होईल, व्यापारी शेतकरी सगळेच.
ते झालंच पाहिजे हो.
बरोबर. येस जी, चला धन्यवाद. कुठला माल आहे भाऊ?
गोयगाव.
भोयगावचा आहे का?
गोयगाव.
काय काय भाव मागितला आज?
चारशे एकतीस रुपये मागू राहिले.
चारशे एकतीस रुपये. काय अपेक्षा आहे, किती जायला पाहिजे?
यायला पाहिजे पाचशे रुपये गेला पाहिजे.
पाचशे रुपये.
हा,
कशा प्लॉटच्या परिस्थिती कशा सध्या तिकडं?
पावसानं पुरे जाम होऊन गेले आता प्लॉट.
किती दिवस चालतील साधारण?
आता काय आमच्याकडे पंधरा वीस दिवसात आता सगळे पहिले
नंतरच्या लागवडी आहे का आपल्याकडे?
नंतरच नाही, लागवडी कमी आहे आता, कांदे कांदे आता.
नाही आहे का? ठीक आहे, ठीक आहे, चालेल, धन्यवाद भाऊ. कुठला माल आहे दादा?
हा, खरंच आमचे कार्यकर्ते.
काय भाव मागितलं? काय भाव मागितला?
तीनशे अडीचशे आता हे माल मागितला नाही.
काय अपेक्षा, किती जायला पाहिजे आज?
जायला पाहिजे साडेतीनशे पर्यंत.
साडेतीनशे पर्यंत. किती कुठं आहे आपला?
आता सहावा.
सहावा कुठं आहे?
नववा, एक म्हणतो सहावा, एक म्हणतो नववा. माझा सहावा आहे, त्याचा नववा आहे.
दोन वकला असतील, दोन वकला असतील मग त्यांचे.
बरं का यांच्यात माझा सहावा आहे, त्याचा नववा आहे असतं ना.
<laughs>
दोघात एक किती याचा अर्थ ध्यानात ठेवा.
हा बरोबर.
मी माझं सांगितलं त्यांच्या.
काय हो मागितलं काका आज?
चालू आहे भाऊ साडेचारशे साडेतीनशे असं म्हण.
साडेचारशे पर्यंत. साडेतीनशे साडेचारशे. कुठला माल आहे आपला? उर्दूळ. काय अपेक्षा, किती जायला पाहिजे
जायला तर मग पाहिजे पाचशे गेला तर कमीच आहे, पण मग आता इलाज नाही ना.
मंडीच्या हिशोबाने बुवा?
मंडीच्या हिशोबाने साडेतीन चारशे गेलाच पाहिजे.
ठीक आहे, ठीक.
ही सत्तावीस ही तेरा आहे.
कुठला माल आहे बाबा?
सुकेण्याचा.
सुके ना. काय चालू आहे भाऊ मंडी काय आजची?
मंडी गुवाहाटी आहे साडेचार पर्यंत आहे, लोकल साडेतीन चार.
साडेतीन चार.
लोकल.
सगळे अशाची वर चढून पाय.
गुवाहाटीला.
काय हो माहितलं काका?
तो म्हणे गुवाहाटीला पाठवतो म्हणे मी.
हां हां.
आता आपल्याला पाहिजे साडेचारशे पाचशे रुपये तरी पाहिजे ना. एवढे कष्ट करून आपण एवढे कष्ट केले, आपल्याला जर परवडत नसेल तर काय भाव द्यायचा तो माल?
बरोबर आहे. नाही नाही, हे मात्र खरं आहे.
आणि अशा पद्धतीने माल कमवायचा, लाख लाख रुपये खर्च करायचा. मग पहिला स्टार्टच कुठं आहे, पहिलाच कुठं आहे.
किती कुठे आहे आता? नवीनच चालू झालं. कसे प्लॉटची परिस्थिती कशी सध्या आपल्याकडे?
बरी आहे अजूनपर्यंत बरी आहे. मग आता इथून पुढे काय केलं तो करी परमेश्वर.
हां,
पावडर मारून जाम होता माणसं.
बरोबर. काय चालू आहे भाऊ आजची मंडी काय? खरेदी काय भाव करू राहिले तुम्ही? चारशे मी चालू आहे का? खाली होते का त्या भावात? का तीनशे साडेतीनशे लोट राहील? दहा पाच रुपये कमी. कोणता माल?
बंगला पाँच सौ, बंगला पाँच सौ, गुवाहाटी साढ़े चार सौ, लोकल चार सौ.
चार सौ. काय आगे कुछ बढ़ेगा की नहीं मार्केट इस?
संभावना है थोड़ा बहुत.
ठीक आहे, ठीक. तर मित्रांनो, अशा प्रकारे आज जवळपास तीन ते सव्वा तीनचं मार्केट आहे. अं, साडेतीनशे रुपयापासून तर साडेचारशे रुपयापर्यंत मंडीमध्ये मार्केट चालू आहे आणि जवळपास बांगलाचे माल जात आहे साडेचारशे ते पावणे पाचशेमध्ये चारशे साडेचारशे रुपयापर्यंत आज खाली होत आहे अशी अपेक्षा आहे. धन्यवाद.